तवंदी घाटातील अपघातात भिवशीतील एकजण ठार, महिला गंभीर जखमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर तवंदी घाटात हॉटेल व्हाईट हाऊसनजीक दुचाकीला अज्ञात वाहनाची धडक बसल्याने दुचाकीवरील भिवशी येथील सुरेश सदाशिव कांबळे, वय पन्नास, हे जागीच ठार झाले. तर जत्राट येथील महिला शोभा शंकर कांबळे, वय पंचेचाळीस, या गंभीर जखमी झाल्या आहेत. ही घटना सोमवार पंधरा रोजी दुपारी घडली. घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की, सुरेश कांबळे काही कामानिमित्त आपल्या दुचाकीवरून त्यांच्या परिचयाच्या महिलेसोबत संकेश्वरच्या दिशेने कामानिमित्त जात होते. तवंदी घाटात एक मालवाहू ट्रक राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूस थांबलेला होता. सुरेश कांबळे हे आपल्या दुचाकीवरून रस्ता पार करीत पुढे जात असताना हॉटेल व्हाईट हाऊस नजीक एका अज्ञात वाहनाच्या धडकेने सुरेश हे जागीच ठार झाले, तर शोभा कांबळे या गंभीर जखमी झाल्या. घटनेची माहिती मिळताच सीपीआय बी एस तळवार, उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह महात्मा गांधी रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठविण्यात आला. जखमी झालेल्या महिलेला प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे पाठवण्यात आले आहे. मयत सुरेश हे भिवशी येथे शेती करीत उदरनिर्वाह करीत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, दोन मुले व इतर नातेवाईक आहेत. निपाणी शहर पोलीस घटनेचा अधिक तपास करीत आहेत.